प्रश्न पहिला असा आहे की ओध पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? ओध पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट ऑप्शन मित्रांनो सातारा. प्रश्न दुसरा असा आहे की पुढीलपैकी कोणते आशिया खंडातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे? पुढीलपैकी कोणते आशिया खंडातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे? याचं करेक्ट ऑप्शन मित्रांनो चिलिका तलाव. प्रश्न तिसरा असा आहे की महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते? महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते? याचा करेक्ट ऑप्शन मित्रांनो नंदुरबार. प्रश्न चौथा असा आहे की बुद्धिवादाचे जनक कोणास म्हणतात? बुद्धिवादाचे जनक कोणास म्हणतात? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न पाचवा असा आहे की राज्यघटनेचा कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? राज्यघटनेची कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो कलम 280. प्रश्न सहावा असा आहे की भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 1935. प्रश्न सातवा असा आहे की जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो जिनिव्हा. प्रश्न आठवा असा आहे की भारतीय शस्त्र कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? भारतीय शस्त्र कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? याचा करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 1878. प्रश्न नववा असा आहे की वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचा करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो अण्णा हजारे. प्रश्न दहावा असा आहे की 16वा वित्त आयोग केव्हापासून सुरू होत आहे? 16वा वित्त आयोग केव्हापासून सुरू होत आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 1 एप्रिल 2026. प्रश्न 11वा असा आहे की खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? खालीलपैकी कोणता किनारा भारताचा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? याचा करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो कोरोमंडल किनारा. प्रश्न 12वा असा आहे की सर्वात स्वच्छ शहर होण्याचा मान कोणत्या राज्याने मिळवला? सर्वात स्वच्छ शहर होण्याचा मान कोणत्या राज्याने मिळवला? याचा करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो महाराष्ट्र. प्रश्न 13वा असा आहे की राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह केव्हा साजरा करण्यात आला आहे? राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह केव्हा साजरा करण्यात आला आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 11 जानेवारी ते 17 जानेवारी.
प्रश्न 14वा असा आहे की भारतातील पहिले 24/7 सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? भारतातील पहिले 24/7 सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो मोढेरा. प्रश्न 15वा असा आहे की आदिवासी गौरव दिन कधी साजरा केला जातो? आदिवासी गौरव दिन कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 15 नोव्हेंबर. प्रश्न 16 असा आहे की महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 5. प्रश्न 17वा असा आहे की भारतीय अस्तोषाचे जनक, भारतीय अस्तोषाचे जनक. याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 2, लोकमान्य टिळक. प्रश्न 18वा असा आहे की जागतिक वसुंधरा दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक वसुंधरा दिन केव्हा साजरा केला जातो? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 22 एप्रिल. प्रश्न 19 असा आहे की फायरचा फुल फॉर्म काय असतो? फायरचा फुल फॉर्म काय असतो? याचं करेक्ट ऑप्शन मित्रांनो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. प्रश्न 20वा असा आहे की पुणे जिल्ह्यात अष्टविनायक पैकी किती स्थळ नाहीत? पुणे जिल्ह्यातील अष्टविनायक पैकी किती स्थळ नाहीत? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 3. प्रश्न 21 असा आहे की खालील शब्दातील स्त्रीलिंग शब्द ओळखा. खालील शब्दातील स्त्रीलिंग शब्द ओळखा. याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो लांडोरा. प्रश्न 22 असा आहे की आवळ्यात कोणते जीवनसत्व असते? आवळ्यात कोणते जीवनसत्व असते? याचं ऑप्शन क्रमांक आहे 3 क. प्रश्न 23 असा आहे की भारतातील डॅश या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. भारतातील डॅश या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. याचे करेक्ट ऑप्शन मित्रांनो केरळ. प्रश्न 24 असा आहे की महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 3. प्रश्न 25 असा आहे की रायगड जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिर आहेत? रायगड जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिर आहेत? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 2. प्रश्न 26 असा आहे की साबण कशाचा बनलेला असतो? साबण कशाचा बनलेला असतो? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो वरीलपैकी दोन्ही. प्रश्न 27 असा आहे की सोयाबीनच्या उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? सोयाबीनच्या उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो मध्य प्रदेश.
प्रश्न 28वा असा आहे की मध्यरात्रीच्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? मध्यरात्रीच्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? याचं करेक्ट ऑप्शन मित्रांनो नॉर्वे. प्रश्न 29 असा आहे की सापुतारा थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? सापुतारा थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो 2 गुजरात. प्रश्न 30वा असा आहे की उभादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? उभादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो सिंधुदुर्ग.